नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. वातावरण गरम आहे, पाऊस भरपूर पडतोय पण वातावरण गरम आहे, कारण निवडणूक आयोग वर्सेस विपक्ष जोरदार बॅटिंग चालू. तिकडे लोकसभेचं सत्र चालू, तिथे हंगामाच हंगामा, आणि इकडे सुप्रीम कोर्टमध्ये म्हणजे निवडणूक आयोगाचं ऑफिस, पार्लमेंट आणि सुप्रीम कोर्ट एक पाच किलोमीटरच्या एका पेरिफेरीमध्ये आहेत. सुप्रीम कोर्टामध्ये आज सुद्धा अतिशय सुरेख आणि श्रवणीय अशी वकिलांची जुगलबंदी पाहायला मिळाली. न्यायमूर्ती, वकील, पुन्हा वकील, न्यायमूर्ती, आणि ते खास करून काय राष्ट्रपतीला आणि राज्यपालांना समय सीमा सुप्रीम कोर्ट घालू शकतं का बिल वापस करण्यात या पास करण्यात, यावर बरंच डिस्कशन झालं. आता उद्या पुन्हा हिअरिंग आहे कंटिन्युअस. पण यामध्ये उपराष्ट्रपतीची निवडणूक आहे. उपराष्ट्रपतीसाठी पहिलेच राधाकृष्णनचं नाव एनडीए गठबंधननी, जे महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत, त्यांचं घोषित केलं होतं. त्यांचं स्वागत झालं, सत्कार झाला, आज त्यांचे फॉर्म भरण्यात आले. परंतु राजनाथ सिंगनी खरगेंची भेट घेतल्यावरही ती शिष्टाई काही कामी येऊ शकली नाही. आणि आज इंडिया गठबंधननी आपला उमेदवार सर्वोच्च न्यायालयाचा पूर्व न्यायाधीश बी सुदर्शन रेड्डी यांना उपराष्ट्रपती पदासाठी इंडिया गठबंधनकडनं उतरवलं. आणि जसं हे नाव समोर आलं तसं एनडीए गठबंधन किंवा एनडीएच्या कॅम्पमध्ये खळबळ माजली. सगळ्यांच्या म्हणजे घाम सुटला सगळ्यांना, पायाखालची जमीन खिसकली. कारण एनडीए आणि इंडिया या दोन गठबंधनमध्ये फक्त एकतीस मताचा फरक आहे. राज्यसभा आणि लोकसभा हे सदस्य मतदान करतात उपराष्ट्रपतीसाठी आणि दोनच उमेदवार सरळ सरळ मतदान होईल. आज एनडीए गठबंधनकडे जे सत्तेमध्ये आहे त्यांच्याकडे एकतीस मतं जास्त आहेत आणि एकतीस मताच्या मेजॉरिटीने राज्यसभा आणि लोकसभेचे सगळे जर आपण आकडे धरले तर ते कम्फर्टेबल पोझिशनमध्ये आहे. मग असं असताना घाम का सुटावा? कारण जेव्हा त्यांनी सुदर्शनचं नाव टाकलं, म्हणजे राधाकृष्णनचं नाव टाकलं एनडीएनी, तेव्हा ते तामिळनाडूचे नेता आहेत. तेव्हा सगळे पामेरियन मीडिया ओरडायला लागले की आता फार मास्टर झाला आणि दक्षिण भारताला दिलं आणि तामिळनाडूमध्ये आता फार मोठी क्रांती होणार.
पण याच्या बऱ्याचशा गोष्टी आहेत, त्याचं आपण आता विश्लेषण करूया. राष्ट्रपती उपराष्ट्रपतीच्या जेव्हा निवडणूक होतात तेव्हा तो कुठला भूमिपुत्र आहे हे पण पाहिले जातं आणि मग across the party line voting होतं, असं नाही की वोट वोटिंग होत नाही. जेव्हा शालिनी पाटील राष्ट्रपती पदासाठी आल्या त्यावेळेला शिवसेना एनडीए गठबंधनमध्ये होती, परंतु काँग्रेसच्या उमेदवाराला बाळासाहेब ठाकरेंनी समर्थन दिलं, कारण ती महाराष्ट्राची लाडकी मुलगी होती. महाराष्ट्राच्या मुलीवर राष्ट्रप्रेम करणार, त्यामुळे महाराष्ट्राची अस्मिता समोर आली आणि पूर्ण महाराष्ट्राच्या सगळ्या खासदारांनी राज्यसभे आणि लोकसभेच्या म्हणजे बीजेपी सोडून त्यांना मदत. बंगालमध्ये जेव्हा प्रणव मुखर्जी निवडणूक लढत होते राष्ट्रपती पदाची, तेव्हा ममता बॅनर्जी मुलायम सिंग सोबत मिळून त्यांच्या विरुद्ध एक तगडा उमेदवार का नाही उतरवायचा म्हणून प्रयास करत होते. पण त्यानंतर ममता बॅनर्जींनी जेव्हा आपल्या राज्यात वापरल्या दिल्लीवर, तेव्हा त्यांना सांगण्यात आलं की शेवटी हा बंगाली अस्मितेचा प्रश्न आहे, बंगाली भूमिपुत्र जर राष्ट्रपती होत असेल तर आपण समर्थन केलं पाहिजे. आणि मग ममतांनी समर्थन केलं आणि विरोधात असताना सुद्धा साथ दिली. पण हे तामिळनाडूमध्ये होईल का आणि हे रेड्डी आल्यामुळे काय होईल, इंडिया आणि इंडिया गठबंधन, याचं थोडंसं आता आपण विश्लेषण केलं पाहिजे. रेड्डी हे बेसिकली आंध्र प्रदेशचे, कंबाईन आंध्र प्रदेशमध्ये असताना ते तिथे हायकोर्टचे म्हणजे हायकोर्टमध्ये तिथे वकिली करत होते. त्यानंतर ते हायकोर्टचे जज झाले, त्यानंतर मग गुवाहाटीचे मुख्य न्यायाधीश झाले हायकोर्टचे, त्यानंतर मग ते सुप्रीम कोर्टमध्ये आले, चार वर्ष राहिले आणि त्यानंतर रिटायरमेंट नंतर त्यांनी थोडा काळ गोव्यामध्ये लोकायुक्त म्हणून काढलं. नॉन कॉन्ट्रोवर्शियल, नॉन पॉलिटिकल माणूस आहे. आता डीएमकेनी जर उद्या खास करून जो एनडीएनी तमिळ उमेदवार दिला राधाकृष्णन, त्याच्या पाठीमागे डीएमके उभू राहू शकणार नाही, कारण राधाकृष्णन हे बीजेपीचे आणि संघाचे कार्यकर्ते आहेत आणि बीजेपी किंवा संघ हा द्रविडियन राजकारणात थोडा दूरच आहे. तामिळनाडूमध्ये याच कारणासाठी ते कधी आपले पाय रोवू शकत नाही. मग काही अंधभक्त म्हणतील की हे राधाकृष्णन दोन वेळा मदुराईमधनं खासदार निवडून आले. पण दोन्ही वेळा ए I A D M केच्या समर्थन असल्यामुळे ते निवडून आले. जेव्हा ते एकटे उभे राहिले बीजेपीच्या फक्त तिकिटावर बिना कोणाच्या मदतीचे, तेव्हा ते तोंडघशी पडले. ते हार्ड कोअर संघी आहेत. म्हणजे त्याच्यानंतर त्यांचं डायल्युशन झालं मोदी आणि शहा सोबत गेल्यावर, ते संघापासून दूर झाले आणि शहाच्या मोदी शहाच्या कॅम्पमध्ये आले. त्यामुळे ती बीजेपीची विचारधारा किंवा संघाची किंवा जनसंघाची विचारधारा घेऊन जर तुम्ही तामिळनाडूमध्ये गेला तर मग तुम्ही तामिळनाडूचे भूमिपुत्र असून सुद्धा जनमत तुमच्यासोबत नसणार. पण रेड्डीचं वेगळं आहे. रेड्डी हे नॉन कॉन्ट्रोवर्शियल आहे, नॉन पॉलिटिकल आहे. त्यामुळे रेड्डीचं नावच सुचवलं गेलं ते ममता बॅनर्जींनी. आणि याच रेड्डीसाठी इंडिया गठबंधनच्या बाहेर असलेली आम आदमी पार्टी सुद्धा समर्थन देते. आता तेलुगू बिड्डा म्हणजे तेलुगू अस्मिताचा जर प्रश्न आला तर जगन रेड्डी, चंद्रबाबू, केसीआर या तिघांना आता प्रश्न पडला. एकीकडे ते एनडीएचे घटक दल आहेत, त्यामुळे तामिळनाडूच्या माणसाला समर्थन करावं लागेल. दुसरीकडे असं केल्याने आपण एका तेलुगू माणसासोबत त्यांचा नुकसान करतो का किंवा त्यांच्या विरोधात उतरतो का? आपल्यासाठी तेलुगू अस्मिता पहिले, तेलुगू बिड्डा पहिले की मग तामिळ अस्मिता पहिले? आणि तामिळनाडू आणि आंध्र प्रदेशचे तसेच भांडणं आहेत जसे महाराष्ट्राचे आणि कर्नाटकचे असतात. त्यामुळे उद्या जर चंद्रबाबू नायडूवर जनतेचं प्रेशर आलं, जगन रेड्डी, चंद्रबाबू नायडू आणि केसीआर आणि पवन फिल्मवाला ऍक्टर आहे, त्याची स्वतःची एक पार्टी आहे, हे जर सगळे तेलुगू अस्मिता नावाखाली रेड्डीच्या पाठीमागे उभे राहिले तर मग एनडीए पैतीस पस्तीस मायनस होतं आणि इंडिया पस्तीस प्लस होतं. जिथं एकतीसची मेजॉरिटी आहे तिथे पस्तीस मतं जर तुमची गेली तर तुमचा उमेदवार हरू सुद्धा शकतो. त्यामुळे पूर्ण एनडीएची सिस्टम आता चंद्रबाबू नायडू, जगन रेड्डी, केसीआर यांना लोणी लावत आहे की बाबा आपण एनडीएचे आहोत, आपण सोबत राहूया. आता प्रश्न असा आहे की काय ते तेलुगू बिड्डाच्या नावावर एकत्र येऊन रेड्डीला समर्थन करतील की एक चांगलं डील आल्यामुळे चंद्रबाबू नायडू भरपूर पैसा आपल्या पदरात पाडून घेईल पुन्हा, कारण चंद्रबाबूला डील पाहिजे. चला आम्ही तेलुगू अस्मिताशी सुद्धा कॉम्प्रोमाइज करू, पण मग आम्हाला तुम्ही तुम्हाला एक अडीच हजार कोटी दोन पुन्हा पैसा सँक्शन करायला पाहिजे.
केंद्र काय कृष्णांची किंमत एवढी मोठी चुकवणार काय, असे बरेच प्रश्न आहेत. त्यामुळे पूर्ण दिल्ली तापलेली आहे. सगळ्या लाईनी हैदराबाद ते दिल्ली पूर्ण जाम झालेले आहेत. फायर फायटिंग चालू आहे. त्यामुळे खरा मास्टर स्ट्रोक तो इंडिया गठबंधननी मारला. एक नॉन पॉलिटिकल तेलुगूला उभं करून पस्तीस मतं ब्लॉक करण्याचा प्रयत्न केला. जिथं एकतीस मेजॉरिटीची स्थिती आहे तिथं पस्तीस आल्यावर चार मायनस होतात, म्हणजे पस्तीस मायनस झाले तरी तुम्ही असं मानलं जाऊ आणि मग राज्यसभा हातातनं जाऊ शकते. आता हे सगळं गणित पाहिल्यावर ही निवडणूक इतकी अटातटीची झालेली आहे की जोपर्यंत निर्णय येत नाही तोपर्यंत सगळ्यांचे श्वास रोखलेले असणार. पाहू आता ही परीक्षा खरं तर के सी आर, जगन आणि चंद्रबाबू नायडू, तेलुगू अस्मिता हे केंद्रामध्ये एन डी ए हे त्यांना ठरवायचं आहे. इंडिया गठबंधनचा उमेदवार जिंकला तर त्याच्यापेक्षा चांगलं कामच नाही, आणि हरला तर त्यांनी लढायचं म्हणून लढलं, लढ लढत केली, हे होऊ शकतं. मध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत राहा Rashtra Maharashtra.